नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तलाठी भरती परीक्षेसाठी आवश्यक कागदपत्र कोणती असतात ही माहिती आपण घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही अभ्यास तर करतायच, परंतु फॉर्म भरत असताना कोणकोणती कागदपत्र देणं गरजेचं आहे हे आपण पाहणार आहोत. आयत्या वेळेस तुमची अडचण नको यासाठीचा हा उद्देश आहे. बघू मित्रांनो, थोडक्यात समजून घेऊ कोणती कागदपत्र फार महत्त्वाची आहेत. काय सांगितलेलं आहे, प्रोफाईलद्वारे केलेल्या विविध दाव्यांच्या अनुषंगाने परीक्षेकरता अर्ज सादर करताना एक खेळाडू, दोन दिव्यांग, तीन माजी सैनिक, चार अनाथ तसेच प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी त्यांची आवश्यक कागदपत्रे पी डी एफ फाईल फॉर्मॅटमध्ये संलग्न म्हणजेच अपलोड करावी लागतील. म्हणजे फॉर्म भरतानाच तुम्हाला ही कागदपत्र अपलोड करावी लागतील. जर तुम्ही म्हणत असाल की मी प्रकल्पग्रस्त आहे तर तशा प्रकारचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असायला हवं आणि ते परीक्षेत फॉर्म भरत असताना तिथं अपलोड केलं पाहिजे. हे क्लिअर असू द्यात बरं का, मी पुन्हा रिपीट करतोय. खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन यांना ती प्रमाण प्रमाणपत्र हे देणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. विविध सामाजिक व समांतर आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारां उमेदवारांची पात्रता आजमावल्यानंतर उमेदवार जाहिरातीनुसार पात्र ठरत असल्यास अर्ज सादर करताना खालील पत्र कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र देणं हे फार गरजेचं आहे. वरचं आपण सांगितलं आरक्षणाच्या संदर्भात जर तुम्हाला त्याचा फायदा घ्यायचा असेल खेळाडूचा आणि इतर इतर घटकांचा, पण जर तुम्ही म्हणताय की सामाजिक जे आरक्षण आहेत किंवा समांतर आरक्षण आहेत याच्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत ते समजून घेऊयात. एकूण त्यांनी जवळपास अठरा स्वरूपाची कागदपत्र मागितलेली आहेत, ते थोडक्यात पाहूयात जेणेकरून तुम्हाला ते फायद्याचं ठरेल. अर्जातील नावाचा पुरावा हे तुम्हाला मिळेल. एस एस सीचं जे तुमचं प्रमाणपत्र आहे, शैक्षणिक अर्हता आहे, वयाचा पुरावा कमीत कमी अठरा वर्ष तुमचं असायला हवं हे महत्त्वाचं आहे. शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा म्हणजे पदवीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. सामाजिकदृष्ट्या मागास जर तुम्ही त्या प्रवर्गातून जात असाल ते दिलं पाहिजे, पुरावा दिला पाहिजे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा, ई डब्ल्यू एसचं आरक्षण घेत असाल तर तो पुरावा तुम्हाला द्यावा लागेल परीक्षेत, बरोबर. अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागेल. जर तुम्ही दिव्यांग असाल तर त्याचा पुरावा पाहिजे, माजी सैनिक असाल तर त्याचा पुरावा पाहिजे. खेळाडूसाठीचं जे आरक्षण आहे ते जर तुम्हाला मिळवायचं असेल तर त्याच्यासाठीचा सुद्धा पुरावा तुम्हाला द्यावा लागेल, अन्यथा तुम्ही ह्या परीक्षेला पात्र होणार नाही. अनाथांसाठी आरक्षण सुद्धा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, ही चांगली गोष्ट आहे, तो पुरावा द्यावा लागेल. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी जे मगाशी आपण उल्लेख केलो केला त्यांना सुद्धा आपला तो पुरावा द्यावा लागेल. एस एस सी नावात बदल असल्याचा पुरावा, जर तुमचं लग्न झालं असेल आणि नंतर तुमच्या दहावीच्या मार्कलिस्टवर असणारं नाव आणि लग्नानंतरचं विशेषतः महिलांचं नाव जे बदललेलं असेल तर त्याच्यासाठीचा पुरावा तुम्हाला तो द्यावा लागेल की हे माझ्या नावामध्ये काय झालेलं आहे, बदल झालेला आहे. त्याची प्रक्रिया फार अवघड नाही, ॲफिडेव्हिट करून तुम्ही ते सबमिट करू शकता. ठीक आहे ना. अराखीव महिला, मागासवर्गीय, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक हे तर आपण सांगितलेले आहे, त्यांना तर ते प्रमाणपत्र द्यावे लागतील. त्याचबरोबर अधिवासाचं प्रमाणपत्र द्यावे लागेल. डोमेसाईलचं सर्टिफिकेट फार महत्त्वाचं आहे. जर डोमेसाईल सर्टिफिकेट आतापर्यंत काढलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. या परीक्षेसाठी तुम्हाला ते द्यावं लागेल. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा तुम्हाला द्यावा लागेल, अर्थात ते तुमच्या दहावीच्या मार्क लिस्टमधून ते कळून जातं. त्याचबरोबर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि अनुभवाचं प्रमाणपत्र जर लागत असेल तर, म्हणजे हे जवळपास मित्रांनो अठरा डॉक्युमेंट आहेत, अठरा कागदपत्र आहेत जी तुम्हाला लागतात. म्हणजे एका व्यक्तीलाच अठरा लागतात असं मला म्हणायचं नाही, पण त्यांनी सांगितलं जर तुम्ही कोणकोणत्या कॅटेगरीतून येत असाल त्यानुसार तुम्हाला ते लागू ठरतात, बरोबर. म्हणजे की सर आता हे अठरा कुठून आणायची, तसं नाही ते. तुम्ही खेळाडू असाल तर ते खेळाडूचं द्या, तुम्ही प्रकल्पग्रस्तमध्ये असाल तर ते प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागेल, तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट द्यावं लागेल, ओबीसी मधून असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट असावं लागेल. ह्या गोष्टी क्लिअर असणं महत्त्वाचं आहे, नाहीतर आपण आपल्या बाजूने अभ्यास करत असतो आणि ऐन वेळेस फॉर्म भरताना आपली धांदल उडते. हे टाळण्यासाठी talathi factoryच्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी तलाठीची बॅच ही आम्ही चालवतो. बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण अभ्यास करत असतो, ज्याच्यामध्ये लेक्चर तर आहेतच आहेत, नोट्स आहेत, पीडीएफ स्वरूपात तुम्हाला हँड रिटन नोट्स आम्ही देतो, त्याचबरोबर मोफत टेस्ट सिरीज आहे, सराव प्रश्न मोठ्या प्रमाणात देत असतो. तर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल आणि तुमचं स्वप्न असेल या वर्षी आपण तलाठी व्हावं तर नक्कीच बॅच जॉईन करा. जवळपास आपण म्हणतो की महाराष्ट्रातले तयारी करणारे विद्यार्थी आमच्याशी जोडले गेलेले आहेत. जास्तीची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर एक नंबर सांगतोय, ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या नंबरवर नक्की संपर्क करा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही तिथं विचारू शकता आणि तुमच्या अभ्यासाला चांगल्या पद्धतीनं सुरुवात करू शकता. अशा जर तुम्ही तुम्हाला जर हे लेक्चर किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आज थांबूयात, धन्यवाद.